अहिल्यानगर तालुक्यातील रयतच्या चिचोंडी पाटील शाखेच्या न्यू इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या नूतन इमारतीचे रविवारी सोळा मार्च रोजी सकाळी उद्घाटन झालंय. यावेळी कोनशिला अनावरणही झाले. शाळा इमारत माजी विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, दानशूर व्यक्ती, ग्रामस्थ यांच्या सहभागातून उभी राहिली आहे.
अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट भगीरथ शिंदे होते.
यावेळी महेंद्र शेठ घरत, सतीश कुमार खडके, रयतचे उत्तर विभागीय अध्यक्ष आमदार आशुतोष काळे, माजी आमदार बबनराव पाचपुते, दादाभाऊ कळमकर, चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार, मीनाताई जगधने, ज्ञानदेव म्हस्के, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, बाबासाहेब भोस आदी उपस्थित होते. शाळेची सुंदर वास्तू उभारण्यात केवळ ग्रामस्थांनीच नाही तर रायगड जिल्ह्याचे रामशेठ ठाकूर सारख्यांनी मोलाची मदत केली आहे. ते खासदार होते, पण त्यांना राजकारणात रस नाही तर समाजकारणात रस आहे. ते दरवर्षी रयत शिक्षण संस्थेत कमीत कमी पाच कोटी रुपयांची मदत करतात, असे पवार यांनी सांगितले. आताच काही वक्त्यांनी नवीन ए आय तंत्रज्ञान विषयासंबंधी मते मांडली. त्या दृष्टीने लवकरच रयतच्या सर्व शाळातून ए आय तंत्रज्ञान शिकवण्यास सुरुवात केली जाणार आहे, असं प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पवार यांनी केलंय. चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी स्वागत केलंय. स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष आबासाहेब कोकाटे यांनी प्रास्ताविक केले.
काल तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने या वास्तूचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. मगाशी बोलत असताना सांगितलं की वास्तू लोकांच्या मदतीने वाटली आणि मदत करणारी केवळ स्थानिक होते असं नाही, स्थानिक होते, पण रामशेठ ठाकूर जिल्हा त्यांचा रायगड तो जसं त्यांचं भाषण या ठिकाणी अशा दूरच्या लोकांनी सुद्धा त्याला हात लावला. हे रामशेठ ठाकूर कोण? ते खासदार होते आमच्याबरोबर, पण त्यांचा राजकारणात फार इंटरेस्ट नाही. त्यांचा इंटरेस्ट समाजकारणामध्ये. तुम्हाला आश्चर्य वाटेल की रामशेठ ठाकूर रयत शिक्षण संस्थेला दरवर्षी कमीत कमी पाच कोटी ही रक्कम देतात आणि अशी बहुसंख्य रामा ही न मागता देतात. ज्याचा उल्लेख आधीच्या वक्त्यांनी केला की कालच बारामतीवर कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर देशाच्या बाहेरचे सुद्धा लोक होते आणि शेती अर्थव्यवस्था असो, उद्योग असो, या प्रत्येक क्षेत्रामध्ये हे नवीन तंत्रज्ञान आणून काय बदल करायचे आणि कसे करायचे या संबंधीची चर्चा झाली. तर आनंद एका गोष्टीचा मला की रयत शिक्षण संस्था ही एकच संस्था यांनी सगळ्या शाखेमध्ये हे बौद्धिक संपदा गरिबाच्या गरिबापर्यंत पोचेल कसे या प्रकारची आखणी ही करून ठेवलेली आहे. आणि फार सुंदर दिवसामध्ये हा विचार, हे तंत्रज्ञान एकूण एक शाळेमध्ये कसं देता येईल या दृष्टीनं आम्हा लोकांची भावना आहे.
आज आमच्या चिचोंडी पाटील ग्रामस्थांसाठी अतिशय अविस्मरणीय हा क्षण आम्ही या ठिकाणी पाहतोय. या इमारतीच्या बांधकामासाठी विद्यार्थ्यांनी आणि थोर देणगीदारांनी तब्बल साडेतीन कोटी रुपये देणगी दिली. रयत शिक्षण संस्थेने सुद्धा खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनासाठी, सहकार्यासाठी आवर्जून प्रत्येक कार्यामध्ये आम्हाला सहभाग असणारे आशुतोषजी काळे आणि दादाभाऊ कळमकर यांचा मोलाचा सहभाग मिळाला. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी आदरणीय साहेब एक गोणी तीनशे रुपयाची आणि माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांनी एकावन्न लाख रुपये असं तीनशे रुपयापासून एकावन्न लाखापर्यंत या ठिकाणी देणगीदारांचे हात या ठिकाणी लाभलेले आहेत. विद्यालयाचं बांधकाम चालू असताना प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलं असे स्कूल कमिटीचे अध्यक्ष आबासाहेब कोकाटे सर, स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य आप्पासाहेबजी पवार, ॲडव्होकेट हजारे साहेब, माजी प्राचार्य एस एस कोकाटे सर, माजी प्राचार्य एच जी कोकाटे सर आणि विद्यमान प्राचार्य शिंदे सर यांनी सुद्धा मागील तीन चार वर्षापासून जे विद्यालयाचं बांधकाम चालू होतं त्यावेळेस विशेष लक्ष देऊन पाठपुरावा करून या ठिकाणी संपूर्ण कार्य या ठिकाणी पूर्ण केलं. खऱ्या अर्थाने साहेबांबद्दल जर सांगायचं झालं तर साहेब साधारण एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीच्या दरम्यान या ठिकाणी अंदाजे काही लोक सांगतात, तुम्ही पहिल्यांदी वयाच्या अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झालात आणि त्यावेळेस तुम्ही कडा सहकारी साखर कारखान्याच्या एका कार्यक्रमासाठी तुम्ही या नगर मार्गे आणि आमच्या या चिचोंडी पाटील नगरी मार्गे आपण कड्याला चालला होतात. त्यावेळे त्यावेळेचे पंचायत समितीचे प्रथम पहिले सभापती गिरधर शेठ चौधरी आणि त्यावेळेचे युवा कार्यकर्ते एम पी भद्रे यांनी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी तुमचा ताफा अडवला आणि त्या ठिकाणी स्वागत केलं. आणि आज तब्बल बेचाळीस वर्षांनी हा स्वरक्षण या ठिकाणी आम्ही अनुभवतोय. बेचाळीस वर्षांनी हा देशाचा योद्धा या ठिकाणी आल्याबद्दल सर्व ग्रामस्थांना मागील चार पाच दिवसापासून खूप खूप उत्साहाचं वातावरण या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आमचा परिसर तसा हा ड्राय परिसर आहे नगर तालुक्यातील आणि या ठिकाणी चहा पानाचे टपऱ्या, चहाचे दुकाने यापेक्षा दुसरा व्यवसाय मोठा नाही. या ठिकाणी भविष्यात आपल्या माध्यमातून चांगलं काहीतरी कार्य व्हावं यासाठी विनंती करतो. आणि आमच्या या विद्यालयाला दहावी बारी दहावी आणि बारावी हे आर्ट्स मधून आहे, ते विज्ञान शाखेतून चालू व्हावी अशी मी ग्रामस्थांची वतीने विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी आजच्या कार्यास या ठिकाणी टाइम दिला त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्या या महान कार्यास विनम्र अभिवादन करतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.